माझ्यासोबत संविधानाचा गाढा अभ्यासक खासदार हरिभाऊ राठोड माझ्याशी जोडलेत. राठोड साहेब, करोडो अरबो रुपयाचा भ्रष्टाचार करणाऱ्याची एस आय चौकशी होत नाही, पण समाजासाठी आणि मराठा समाजासाठी नेतृत्व करणाऱ्या, तरुण स्पर्धेसाठी नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीची एस आय टी चौकशी लाव म्हणून लोक करतायत, काय वाटतं?
नाही, सर्वप्रथम मी मागणी करतो की जी एस आय टी नेमलेली आहे ती ताबडतोब रद्द केली पाहिजे. कारण ज्या पद्धतीने राजकीय हेतूने ही एस आय टी नेमलेली आहे, खरं म्हणजे जे त्या ठिकाणी जे ज्या जी घटना घडली, पोलिसावर दगडफेक झालं किंवा पोलिसांनी सुद्धा या निरपराध लोकांना तुडवलं, मारलं आणि त्यांची डोकी फोडली आणि त्यामुळे ही जी घटना घडलेली आहे ही घ घटना पोलिसांच्या कारवाईमुळे घडलेली आहे. आणि याची म्हणजे याचं प्रूफ म्हणजे माननीय मुख उपमुख्यमंत्री यांनी सुरुवातीला जी माफी मागितली होती, मी माफी मागतो की आमच्या मु मुख्य आमच्या पोलिसाकडनं सुरुवातीला काही चूक झाली असेल आणि केवळ आणि केवळ त्यासाठी काल जरांगे पाटील जेव्हा सांगत होते आणि ते सांगत होते की जसा आम्ही आंदोलन चालू असताना एकाएकी हजार पाचशे पोलीस येतात काय, अश्रुधूर करतायत काय आणि सपासप मारणं आणि सुरू करतात, त्यामुळे जो गोंधळ उड उडाला तो त्यांनाही कळायला मार्ग नाही. त्या एस आय टीमध्ये काय मिळणार आहे, त्या एस आय टीमध्ये काही मिळणार नाही हे स्पष्ट आहे.
ह्या मराठा समाजासाठी आणि ह्या तरुणासाठी आपली जमीन गहाण ठेवणारा, आपली जमीन विकणारा, ज्याच्याकडे काही नसताना अशा व्यक्तीला वेठीस पकडलं जातंय.
अगदी चूक आहे हे की ज्या पद्धतीने तुम्ही एस आय टी नेमलेली आहे ते खरं म्हणजे चुकीच्या राजकीय उद्देशाने प्रेरित होऊन ही एस आय टी नेमलेली आहे. मी सर्वप्रथम मागणी करेल सरकारकडे की एस आय टी जी नेमली आहे ताबडतोब तुम्ही रद्द करायला पाहिजे, कारण एस आय टी नेमण्यासारखी अशी काही परिस्थिती नाही आहे, सगळं उघड उघड आहे. आणि एस आय टी नेमण्याचा तुम्हीच जेव्हा त्या ठिकाणी अश्रुधूर केला आणि त्या ठिकाणी तुम्ही सपासप मारणं सुरू केलं, त्या ठिकाणी डोकी फुटली, त्या लोकांना तोडवलं अक्षरशः पोलिसाकडून, त्यानंतर जर दगडफेक झा झाली असेल तर त्या संदर्भात मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याआधीच माफी मागितलेली आहे आणि माफी मागितली असताना आणि नंतरचा असा काही प्रकार घडलेला नाही की ज्याच्यामुळे तुम्ही एस आय टी नेमण्यासारखी अशी काय परिस्थिती निर्माण झाली की ज्याच्यामुळे तुम्ही एस आय टी नेमलेली आहे आणि त्याच्यामुळे आता हजारो लोकांच्या चौकशा होणार, हजारो लोकांवर केसेस दाखल करावं लागणार, हजारो लोकांचे फोन टॅप सगळे तुम्हाला चेक करावं लागणार. मधून आरक्षण द्या, सब कॅटेगरी करा, कुणबी मराठा एकत्र त्यांना आरक्षण द्या, तीच मागणी आता जरांगे पाटील करतात. जरांगे पाटलांना सुद्धा ही मागणी पूर्वीच केली असती. मी जे सांगत होतो
दादा, जरांगे पाटलांची जी मागणी आहे ती रास्त आहे.
जरांगे पाटलांची मागणी रास्त आहे, संविधानिक आहे. त्यामुळे मी आणि ते एकच सांगतोय, फक्त माझं म्हणणं काय होतं की कुणबी मराठा एकत्र करून त्यांना वेगळं काढून द्या. सरकारने वेगळंच दिलेलं आहे, परंतु त्या ओबीसीमधून दिलेलं नाही. माझं म्हणणं होतं की ओबीसीचं आरक्षण वाढवा, ओबीसी ओबीसीमधून आरक्षण द्या, परंतु देताना कुणबी मराठा हे एकत्र करून त्यांना एकच दहाच्या ऐवजी मी तर म्हणतो बारा तेरा चौदा टक्के द्या तुम्ही, तर चौदा टक्के देता येईल आपल्याला आरक्षण, अजूनही देता येईल, अजूनही वेळ गेलेली नाही.
दादा, आरक्षणाविषयी उलट सुलट शर्तांना उदाहरण आहे. काही लोक बोलतायत ते आरक्षण फसवाय, अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. आपण संविधान तज्ञ आहे, संविधानाचा आपणाला गाढा अभ्यास आहे, आरक्षणाबद्दल आपणाला संपूर्ण माहिती आहे. हे काय आहे?
हे बघा, सरकारने जे मागासवर्गीय आयोग नेमला होता, सुक्रे समिती, त्यांना सांगितलं मराठा आरक्षण मराठा समाजात आहे, एस सी बी सीमध्ये मोडतोय का, ओबीसीमध्ये त्यांना द्यायचं आहे वगैरे, तर त्यांनी त्यात तो एक भाग तो बरोबर झाला ते, परंतु जे राज्य निव मागासवर्गीय आयोगाने अहवाल दिलेला आहे की यांना ओबीसीमधून द्या, मग ओबीसीमधून का दिलं नाही? ओबीसीच्या बाहेर तुम्ही कसं देऊ शकता? सरकारला अधिकार आहे, परंतु ओबीसीमध्ये द्यायचा अधिकार आहे, बाहेरचा कुठला अधिकार नाही. आपल्या देशामध्ये चारच आरक्षण आहे, S C, S T, O B C आणि ई डब्ल्यू एस. या चारपैकी तुम्हाला देता येईल आणि त्या चारपैकी न देता तुम्ही पाचवं आरक्षण दिलं आहे, तर पाचवं आरक्षण कुठून आणलं तुम्ही? पाचवं आरक्षण नाहीच आहे आपल्याकडे. त्यामुळे आणि तुम्हाला अधिकार जे आहे सोळा चार पंधरा चार प्रमाणे ते तुम्हाला ओबीसीमधून द्यायचे अधिकार आहे. या हा जो कायदा पास केलेला आहे या कायद्यामध्ये एवढे जमलिंग आहे, एकीकडे सांगतात ते एस सी बी सी आहे, ओबीसी आहे, त्यांना ओबीसीच्या आम्ही पात्र ठरवलेलं आहे, मग तुम्ही ओबीसीचं पात्र ठरवलेलं आहे तर ओबीसीचं आरक्षण द्या, तुम्ही दुसरं आरक्षण वेगळं.
याचा अर्थ याच्यामध्ये सबर्ब निर्माण होतोय.
खूप मोठा प्रॉब्लेम आहे, स्पष्ट आहे की हे टिकणार नाही, आता हायकोर्टामध्येच टिकणार नाही. त्याच्यामुळे माझं परत असं परत परत आव्हान आहे सरकारला की आहे ते आरक्षण तुम्ही वाढवा. तर बांटे आयोग आणि सुक्रे समितीचा जो काही रिपोर्ट आहे त्यानुसार बांटे आयोग सदतीस पॉईंट सत्तर त्यांनी म्हटलं आहे तेवढे तुम्ही आरक्षण देऊ शकता. अठ्ठेचाळीस टक्क्यापर्यंत आपण आरक्षण कायद्याने वाढवू शकतो आणि अठ्ठेचाळीसमधून आपण चौदा टक्के आरक्षण कुणबी मराठ्यांना एकत्र करून देऊ शकतो. आणि आताही काही वेळ गेलेली नाही. आपण जो कायदा पास केला तो चुकीचा कायदा पास केला आणि या कायद्यामुळे मराठा समाजाला खरं म्हणजे आरक्षण मिळणारच नाही, ते कुठेतरी जाऊन थांबणार आहे. आणि नंतर मागच्या वेळेस जो त्रास झाला मराठाच्या विद्यार्थ्यांना, सिलेक्शन झालं आणि सिलेक्शन झाल्यावर ते सगळं थांबवलं आणि परत परत लोक पाच सात वर्ष आताही वेटिंगमध्ये काही लोक, त्यांना अजूनही आरक्षण मराठाचं मिळालं नाही आहे. त्यामुळे त्या भानगडीत सरकारने जाऊ नये. ओबीसीचं सब कॅटेगरेशन करून आपण ओबीसीमध्ये त्यांना अकोमोडेट करून वेगळं आरक्षण देऊ शकतो. कुणबी मराठ्यांना एक वेगळं चौदा टक्के आरक्षण आपण देऊ शकतो.
दादा, काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्याच्यामध्ये लोकांचा आक्रोश आहे, साहेब मारू नका, साहेब मारू नका, अशा किंचाळ्या आक्रोश येतोय. हे सगळं होत असताना घडलेल्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा पडसाद उमटतोय. पण घडून गेलेल्या घटनाचं पुन्हा कुठेतरी काहीतरी भांडवल निर्माण करून राजकीय आकासापोटी केलं जातंय.
नाही बघा, हे बघा ती घटना कशी घडली तुम्हाला सांगतो की या ठिकाणी जरांगे पाटलांना आग्रह करत होते पोलीस की चला पाटील, तुम्ही तुम्हाला हॉस्पिटलची गरज आहे, तुम्हाला आम्ही हॉस्पिटलमध्ये नेऊन दाखल करतोय. परंतु ते जरांगे पाटील ऐकायला तयार नव्हते. तेव्हा पोलिसांनी असा प्लॅनिंग केला की आता जरांगे पाटलांना उचलून न्यायचं आणि गाडीत घालायचं आणि त्यांना दवाखान्यात ॲडमिट करायचं आणि एकंदरीत काय की हा जो आंदोलन आहे ते थांबा असं त्यांचा प्लॅन होता. पण त्यामध्ये ते फसले. ते जेव्हा आले की पोलीस जेव्हा आले जरांगे पाटलांना उचलायला तर तेव्हा विरोध झाला. विरोध झाल्याबरोबर निश्चित त्या त्याच परिस्थितीमध्ये त्यांनी अश्रुधूर फेकला आणि अश्रुधूरमुळे कोणी कोणाला दिसत नव्हतं आणि सपासप त्यांनी मारणं सुरू केलं. त्यावेळेस ते किंचाळत होते, अरे आमचं काय गुन्हा आहे रे, थांबा, आम्हाला मारू नका, मारू नका, विनंती करत होते, हात जोडत होते. आणि ते बाया माणसं अक्षरशः तुडवले त्या ठिकाणी, अनेकाची डोके फुटली आणि त्यामुळे हा प्रकार घडलेला आहे. नंतर माननीय उपमुख्यमंत्र्यांनी त्या बाबतीत माफी पण मागितली आहे. मुख्य मुख्यमंत्र्यांनी ज्या अर्थी माफी मागितली त्या अर्थी हा त्यांना काहीतरी दिसलं असेल की पोलिसाचाच या प्रकार दोष असल्यामुळे त्यांनी माफी मागितली आहे. आणि त्यामुळे त्यानंतरचा जो प्रकार घडलेला आहे असा काही घडलेला नाही त्यानंतर. आणि त्यामुळे जरांगे पाटलावर एस आय टी नेमण्यासारखी अशी काही परिस्थिती नाही आहे. त्यामुळे ताबडतोब एस आय टी जी नेमली आहे ती रद्द करायला पाहिजे, कॅन्सल करायला पाहिजे. अन्यथा काय होईल बघा, आता निवडणूक आहेत पुढे.
राठोड साहेब, काही दिवसापूर्वी आपण शरद पवारांची भेट घेतली होती, ह्याच्यावरती आरक्षणावरती काही चर्चा झाली?
निश्चितच मी त्यांना बघा किती म्हटलं तर शरद पवार साहेब हा हे मराठा समाजाचे सगळ्यात मोठे नेते आहेत, जाणकार आहेत, सामाजिक भान असलेले नेते आहेत आणि त्याच्यामुळे मला त्यांच्यावर खूप विश्वास आहे. कारण याच्यापूर्वीसुद्धा शरद पवार साहेबांनी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये मला बोलवून घेतलं होतं आणि हे अबकडं जे केलं आहे तोच प्रकारे लोकांना कळत नाही, का कळत नाही मला. हे जे अबकडं केलं म्हणजे काय, सब कॅटेगरेशन केलं म्हणजे काय की कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला जर आपण लावला तर सगळ्यांना न्याय मिळतो. आपण तसंही कुणबी मराठा एकच आहे म्हणतो ना, मराठा कुणबी जर तत्सम आहे तर कुणब्याला वेगळं मराठ्याला वेगळं असं आरक्षण कसं चालेल? कुणबी मराठा हे तत्सम आहेत, एकच आहेत. अनेक आपल्याकडे पुरावे आहेत आणि अनेक आता हैदराबादच्या गॅजेट बघा तुम्ही, कुठलंही गॅजेट बघा, याच्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की कुणबी मराठा हे एकच आहेत. मग एक आहे तर त्यांना दोन वेळा आरक्षण कसे आहे? एकाला मराठा आरक्षण, एकाला ओबीसीमध्ये आरक्षण, हे अजूनही वेळ गेली नाही. माझं सरकारला आव्हान आहे आणि जरांगे पाटलांना सुद्धा आव्हान आहे की तुम्ही जी मागणी मी करतोय तीच करा, ती जर तुम्ही केली तर आपल्याला बारा बलुतेदारांना सुद्धा न्याय देता येईल. आपल्याला छोट्या छोट्या जाती आहे, भटके आहे, विमुक्त आहे, याचासुद्धा अर्धा एक टक्का आपल्याला वाढवता येईल. आणि मुळात आरक्षण जे आहे सत्तावीस टक्के ते आपल्याला अठ्ठेचाळीस टक्केपर्यंत नेता येईल, जे- ज्यामुळे सगळ्यांना सामाजिक न्याय मिळणार आहे. तेच मी बोलायला गेलो होतो तर शरद पवार साहेब म्हणाले की बघा, हे सरकारमध्ये काही मी नाही आहे, परंतु मी म्हटलं की तुम्ही जरी सरकारमध्ये नसला तर तुम्ही पुढाकार घ्या आणि या मराठा समाजाला नीट आरक्षण मिळालं पाहिजे आणि ओबीसी समाजासुद्धा याच्यामध्ये धक्का लागू नये, हे तुम्ही करू शकता. यासाठी मी शरद पवारांना भेटलो.